जिल्हा परिषदेच्या बाबतीमध्ये जर म्हणाल तर आमच्या अवसरी खुर्द गावचे एक नावाजलेले उद्योजक, एक दानशूर व्यक्तिमत्व प्रशांत अभंग म्हणून पवार साहेबांच्या गटातून निवडणुकीला सामोरं जातात ते आणि निश्चितच त्यांचं काम जर बारकाईने जर पाहिलं तर सर्वसमावेशक असं काम आहे. समाजकारण त्यांच्या माध्यमातून जास्त होतं आहे. कुठलंही पद वगैरे त्यांच्याकडे नसताना देखील त्यांनी आमच्या अवसरी खुर्द गावामध्ये जवळपास एक कोटी रुपये खर्च करून एक शाळा अकरावी बारावीचं सायन्स कॉलेज त्यांनी चालू केलेलं आहे. ही एक त्यांच्या दृष्टिकोनातून जमेची बाजू आहे. त्याचबरोबर अवसरीतील अनेक धार्मिक सामाजिक कार्यक्रमामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग असतो आणि सातत्यानं काही ना काही कोणी आला व्यक्ती त्यांच्याकडे तर आर्थिक स्वरूपामध्ये मदत करण्याची भूमिका त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी राहिलेली असेल. मग प्रत्येक वाडी वस्तीवरती त्यांच्या माध्यमातून काही ना काहीतरी मग एखाद्या ठिकाणी खोली बांधून द्या, मंदिराचं रंगकाम करून द्या वगैरे वगैरे कामं त्यांच्या माध्यमातून झालेली आहेत. त्यामुळं अवसरी खुर्द गावातील ही जनता गावचा उमेदवार या नात्यानं त्यांच्या पाठीशी शंभर टक्के राह राहील याविषयी कुठल्याही प्रकारची शंका मनामध्ये येत नाही.
तुम्ही या गावचं सरपंच पद भूषवलेलं आहे. कुठंतरी असं ऐकण्यात आलंय की तुम्ही सुद्धा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या साठी इच्छुक होतात. तुम्ही आता समोर पाहताय तुमच्याच पक्षाचे उमेदवार आहेत विष्णू काका हिंगे, ते या निवडणुकीला सामोरे जात आहेत. तुमच्या गावातील दुसरे एक व्यक्ती आहेत प्रशांत अभंग, ते सुद्धा या निवडणुकीला सामोरे जात आहेत, थोरात आहेत. या उमेदवारांमध्ये तुम्ही सांगताय की गावकी म्हणून आम्ही आमच्या गावच्या उमेदवाराबरोबर उभं राहणार, मग पक्ष म्हणून तुम्ही तुमच्या उमेदवाराला पाठिंबा देणार नाही का किंवा तुम्ही त्यांच्यासोबत नसणार आहे?
नाही, बघ, याच्यामध्ये प्रश्न असा आहे, सदरची जागा ही ओबीसी प्रवर्गासाठी जाग राखीव होती. त्यामुळं मी वळसे पाटील साहेबांकडं उमेदवारी त्या ठिकाणी मागणी केलेली होती की ही जागा ओबीसी प्रवर्गासाठी राखीव आलेली आहे, त्यामुळं सदर जागा ही ओबीसी प्रवर्गाला मिळावी ही आमची सातत्याने आग्रही अशी मागणी होती. जर ही छोट्या छोट्या घटक घटकांना जो छोटा छोटा अल्पसंख्याक समाज आहे त्याला जर तुम्ही प्रतिनिधित्व करण्याची संधी जर नाही दिली तर हा समाज प्रवाहामध्ये कधी येणार? आणि कायमस्वरूपी हा जो छोटा समाज आहे, अल्पसंख्याक समाज आहे, इतर मागासलेला समाज आहे, सातत्याने हा वळसे पाटील साहेबांच्या पाठीमागे राहिला, परंतु साहेबांनी त्या ठिकाणी आम्हाला उमेदवारी दिलेली नाही. त्यामुळं मी निश्चितच त्या ठिकाणी नाराज आहे. अगदी उघडपणे सांगायचं म्हणलं तर नाराज आहे. त्यामुळं आणि काकांच्या बाबतीमध्ये जर बोलायचं म्हणलं तर एक व्यक्ती एक पद ही भूमिका पक्षाची काकांनी त्या ठिकाणी मांडलेली होती की ज्या टायमाला बाजार समितीची निवडणूक झाली त्या टायमाला निकम साहेबांनी उमेदवारी मागितली तर नाही म्हणे, ते भीमाशंकर कारखान्यावरती संचालक आहेत, त्यामुळे एक व्यक्ती एक पद असल्या कारणानं त्यांना उमेदवारी देता येणार नाही. परंतु त्या टायमाला काही निवडणूक झाली, ते निवडणुकीला सामोरे गेले, हे तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला त्या ठिकाणी माहीत आहे. एवढं असून देखील सुद्धा साहेबांनी काकांना उमेदवारी दिली. त्याचबरोबर काका गेले एकोणीसशे त्र्याण्णव सालापासून कातर संघावरती संचालक म्हणून त्या ठिकाणी कामकाज करतात. मध्यंतरीची दहा वर्ष त्यांनी त्या ठिकाणी कारखा आपलं कातर संघाचा अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. एवढं सगळं त्यांच्याकडे असताना देखील परत पुन्हा पुन्हा त्याच त्याच उमेदवारांना संधी त्या ठिकाणी साहेबांनी देणं गरजेचं नव्हतं, असं माझ्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्या ठिकाणी वाटतंय.
आता पंचायत समितीचा जर विचार केला, तुमच्याच गावातील एक उमेदवार पंचायत समितीची निवडणूक लढवत आहेत, समोरच्या पक्षाकडून सुद्धा उमेदवार देण्यात आलेले, मग ह्या पंचायत समितीच्या बाबतीत तुमची भूमिका काय असणार आहे?
त्यात पंचायत समितीच्या बाबतीमध्ये काय होणार आहे, गावातले दोन उमेदवार आहे, एक निलेशराव टेमकर आहेत, आणखीन दुसरे भाजपकडनं सागर भोर म्हणून उमेदवार आहेत. त्यामुळे गावामध्ये थोडेफार प्रमाणामध्ये मताची विभागणी त्या ठिकाणी होईल. निश्चित जनतेचा कल अजून त्या बाबतीमध्ये काही दिसून येत नाही. आता त्या बाबतीमध्ये शांतता आहे थोडीशी.
सागर भोर यांच्या मागे मोठ्या प्रमाणामध्ये तरुण वर्ग पाहायला मिळतोय, तर कुठंतरी आपल्या गावामध्ये हे मतविभाजन मोठ्या प्रमाणात होऊ शकतं अशी शक्यता तुम्ही सांगितली. बाकीच्या गावांमध्ये काय चित्र राहील?
नाही, आता निश्चित नाही सांगता यायचं बरं का, मी बाकीच्या गावांमध्ये गेलेलो नाही, परंतु आमच्या गावामध्ये मतविभाजन त्या ठिकाणी होऊ शकतं. कारण भोर समाज देखील हा मोठा आहे, त्याबरोबर टेमकर समाज पण मोठा आहे. त्या सगळ्या गोष्टी पाहता मताची विभागणी होण्याची शक्यता आहे.
नक्कीच. आपण जर पाहिलं तर यांचं असं म्हणणं आहे की मूळ ओबीसी असणाऱ्या घटकाला ही उमेदवारी मिळाली पाहिजे होती. समोरच्या उमेदवाराकडे मराठा समाजाचे असून त्यांच्याकडे कुणबीचं प्रमाणपत्र असल्यामुळं ओबीसी प्रवर्गातून त्यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळं ओबीसी जो मूळ समाज आहे या गटामध्ये कुठेतरी नाराजी, या नाराजीचा फटका तर बसेलच. त्याही व्यतिरिक्त एक व्यक्ती एक पद हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचं या तालुक्यामधलं सूत्र राहिलेलं आहे. याच्यावरून विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला मोठं रणकंदन झालेलं आपण पाहिलंय. देवदत्त निकम यांना उमेदवारी देत असताना राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जे आताचे जिल्हा परिषद सदस्य पदाचे उमेदवार आहेत यांनी सगळ्यात पहिल्यांदा या गोष्टीवर आवाज उठवला आणि एक व्यक्तीला एक पद दिलं गेलं पाहिजे अशा पद्धतीचं मत त्यांनी व्यक्त केलं. आणि ज्या व्यक्तीने हे मत व्यक्त केलं तीच व्यक्ती आज अनेक पदांवरती कार्यरत आहे आणि आता पुन्हा एकदा जिल्हा परिषदसाठी ते व्यक्ती लढत अस असल्यामुळे कुठेतरी पक्षामध्ये सुद्धा त्या प्रकारची त्या बाबतीतली नाराजी आपल्याला पाहायला मिळते. तर पंचायत समितीचा विचार जर आपण केला तर याच गावातून दोन उमेदवार उभे आहेत. दोन्ही उमेदवार दोन्ही उमेदवारांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मतविभाजन होऊ शकतं.